काॅंग्रेसच्या आढावा बैठकीत भीमशक्तीचे जोरदार शक्तीप्रदर्शन. नांदेड येथे झालेल्या काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून शक्तीप्रदर्शन करण्यात आले. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांना देगलूर बिलोली मतदारसंघातून विधानसभेकरिता उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली. आज नांदेड येथे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीने हिंगोली, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांना खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून सत्कार करण्यात आले. तसेच जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांना देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथाल, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री अमित देशमुख, सतेज पाटील, खासदार वसंतराव चव्हाण, आमदार प्रज्ञा सातव, जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आदी मान्यवरांचा भीमशक्तीच्या वतीने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, संजय महाजन किरजवळेकर, डी ए ढवळे पाटोदेकर, देगलूर तालुका अध्यक्ष किशोर आडेकर, उपाध्यक्ष भीमराव भूतनरे, राष्ट्रपाल वाघमारे, निसार शेख, सदाशिव सूर्यवंशी, मोहसिन शेख, जलील शेख, अजय सूर्यवंशी, संदीप गायकवाड, मुन्ना सूर्यवंशी आणि मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.